नमस्कार. प्रयोग हा चॅप्टर आपण या ठिकाणी बघत आहे आणि मित्रांनो, आपण 3 व्हिडिओ बघितले आतापर्यंत आणि जवळपास ॲव्हरेज तिन्ही व्हिडिओचा 40 मिनिटं ॲव्हरेज आहे, म्हणजे जवळपास 2 तास, 40 40 40 मिनिटं म्हणजे 120 मिनिट, 120 मिनिट म्हणजे 2 तास आपल्याला गेलेले आहेत शिकण्यासाठी. आता प्रयोगाचे 3 प्रकार महत्वाचे जे आहेत ना, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग, यावरतीच सर्वात जास्त प्रश्न विचारतात आणि त्यातला पण कर्मणीवरती सर्वात जास्त प्रश्न विचारतात. ठीक आहे, आता अजून एक प्रकार बघायचा आहे आपल्याला, म्हणजे तो म्हणजेच संकर प्रयोग हा आपल्याला बघायचा आहे. ऍक्च्युली गरज नाही काही बघायची, कारण की जास्त प्रश्न आजपर्यंत मी प्रश्नपत्रिका चाळल्या तर हार्डली गेल्या 12-13 वर्षामध्ये फक्त 2 किंवा 3 किंवा लईत लई 4-5 प्रश्न विचारलेले दिसलेले आहेत. त्यामुळे गरज तर नाहीये, पण तो संकर प्रयोग सुद्धा मी घेणार आहे. मला येतो हा मित्रांनो. <laughs> काही विद्यार्थी त्यात अभ्यास करायला आलेले नसतात, काही विद्यार्थी फक्त चेक करायला आलेले असतात की सरांना किती येतोय फक्त आणि सर काय शिकवतात आणि काय सोडून देत आहेत त्याच्यावर आपल्याला बोलायचंय फक्त. असे पण विद्यार्थी काही असतात, मग त्यांच्यासाठी पण आपण हा संकर प्रयोग घेणारच आहे. आणि महत्वाची सूचना त्यासाठी की जे सिन्सिअर स्टुडंट्स आहेत, आपले सिन्सिअर विद्यार्थी आहेत, अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत, त्यांनी काय करायचंय, पहिले जे 3 टॉपिक होते आपले, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग आणि आत्ताचा व्हिडिओ, हे 4 व्हिडिओ एकदम व्यवस्थित करून घ्यायचे, एकदम व्यवस्थित. त्या संकरला जास्त लक्ष नाही द्यायचं. ज्यावेळेस तुम्हाला वाटेल ना हे कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग हे तिघ आपले व्यवस्थित झालेले आहेत आणि मी त्याचीच या ठिकाणी थोडक्यात रिव्हिजन घेणार आहे, हे व्यवस्थित झालेले असं ज्यावेळेस तुम्हाला वाटेल ना त्याच वेळेस तुम्ही संकर प्रयोगाला हात लावा. मी तर शिकवणारच आहे, पण तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये तो येईल. चला, आता या व्हिडिओमध्ये काय बघायचं आहे आपल्याला, तर बघा आता परत एकदा मी काय करणार आहे, मागच्या 3 व्हिडिओचा सारांश मला या तक्त्यात परत सांगायचा आहे. बघा परत एकदा सांगतो मित्रांनो, हा तक्ता मी तुम्हाला या नोट्समध्ये मुद्दाम लिहून दिलेला नाहीये. नोट्स काय, ज्यांनी ऍडमिशन घेतले नाही ते सुद्धा नोट्स वाचणार आहेत, मग त्यांना ते फुकटमध्ये भेटणार, पण आपल्या विद्यार्थ्यांना एक्स्ट्रा काहीतरी भेटलं पाहिजे ना, त्यासाठी हे असं लपवून ठेवलेलं मटेरियल आहे. चला लिहून ठेवा, खूप महत्वाचा तक्ता आहे. मी लास्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये पण सांगितलेलं आहे, या ठिकाणी पण सांगणार आहे. आता कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग, आपण प्रयोगाचे मुख्य 3 प्रकार पडतात सांगितलं. आणि या प्रयोगाचे म्हणजे प्रयोग कसा ओळखायचा त्यासाठी मी तुम्हाला 3च नियम सांगितले. त्या 3च नियमावरती काय होतो, अख्खा प्रयोग चॅप्टर संपून जातो, अख्खी सर्वचे सर्व प्रश्न आपले इथं सुटतात. आता ते 3 नियम सांगण्यासाठी बेसिक करायला लागतं सगळं, मग ते बेसिक आपण मागच्या 3 व्हिडिओत बघितलेलं आहे. आता आपण आपल्या टॉपिककडे येऊयात. कर्तरी प्रयोगात कर्त्याला प्रत्यय नसतो. खूप महत्वाचं स्टेटमेंट आहे. कर्तरी प्रयोगात कर्त्याला प्रत्यय नसतो, हे लक्षात ठेवायचं पाहिजे. चला, लक्षात ठेवायला सोपं आहे. कर्तरीमध्ये कर्ता आलेला आहे आणि इथं पण कर्ता आहे, कर्त्याला कर्त्याला प्रत्यय नाही. आता कर्मणी प्रयोगात कर्माला प्रत्यय नसतो. खूप महत्वाचं स्टेटमेंट आहे. कर्मणी प्रयोगात कर्माला प्रत्यय नसतो. चला, आणि भावे प्रयोगात कर्त्याला पण प्रत्यय असतो आणि कर्माला पण प्रत्यय असतो. नीट लक्षपूर्वक बघा. कर्तरी प्रयोगात कर्त्याला प्रत्यय नसतो, कर्मणी प्रयोगात कर्माला प्रत्यय नसतो आणि भावे प्रयोगात दोघांना प्रत्यय असतो. आता मग दोन बॉक्स जे आहेत ते ब्लँक राहिलेले आहेत, त्यांचं काय? मग कर्तरी प्रयोगात कर्माला प्रत्यय असू पण शकतो किंवा नसू पण शकतो, आपल्याला ऍक्च्युली याचं काही घेणं देणं नाही. आणि या ठिकाणी कर्मणी प्रयोगात कर्त्याला फिक्स म्हणजे फिक्स प्रत्यय असतो, फिक्स प्रत्यय असतो. बस एवढ्याच नियमांवरती आपले सगळे प्रयोगाचे, सगळीच्या सगळी प्रयोगाची उदाहरणं सुटतात. आता मी प्रयोगाची उदाहरणं जुन्या विद्यार्थ्यांना ओळखता येतात, त्यांना ऍक्च्युली गरज पण नाही या आजच्या व्हिडिओ लेक्चरची, पण जे कोण नवीन विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी गरजेचं आहे. तुम्ही प्रयोग शिकून तर घेतला, आता ऍप्लिकेशन म्हणजे प्रश्न कसे सोडवायचे ते मी या ठिकाणी तुम्हाला शिकवणार आहे. चला, पहिला पॉईंट, राजाने प्रधानाला बोलवले. आपली स्टेप्स फॉलो करत जायचे मित्रांनो. कर्ता शोधायचा, कर्म शोधायचं, प्रत्यय कुणाला लागलायचं चेक करायचं, त्याच्यावरनं प्रयोग ठरवायचा. चला, राजाने प्रधानाला बोलवले. बोलवणारा कोण? राजा. बोलवण्याची क्रिया कोणावरती झाली? प्रधानावरती. म्हणजे बोलवणारा कोण? राजा. हा काय झाला या ठिकाणी? कर्ता झाला. आणि बोलवण्याची क्रिया कोणावरती झाली? प्रधानावरती. म्हणजे हे या ठिकाणी काय झालं? कर्म झालं. चला, कर्ता कर्म कळालं. आता प्रत्यय चेक करायचं. पहिलं कोणाला चेक करायचं? कर्त्याला चेक करायचा. पहिल्यांदी फिक्स कर्त्याला चेक करायचं. मग राजा हा कर्ता आहे, कर्त्याला प्रत्यय लागला का? नाही लागला मित्रांनो, अजिबात नाही. मग नाही ना लागला, डायरेक्ट उत्तर कर्तरी प्रयोग. पुढचं काहीच चेक करायचं नाही. उत्तर काय पुढचं? कर्तरी प्रयोग. पुढचं काहीच चेक करायची गरज लागत नाही. चला, समजलं असेल. पुढं, राजाने राजवाडा बांधला. बांधणारा कोण? परत एकदा राजा. मग राजा या ठिकाणी काय झाला? कर्ता झाला. आणि बांधण्याची क्रिया कोणावरती झाली? राजवाड्यावरती झाली. मग राजवाडा या ठिकाणी काय झालं? कर्म झालं. आता आपण आपल्या टॉपिककडे येऊया. आता काय, कर्ता शोधला, कर्म शोधलं, आता प्रत्यय कोणाला लागलाय बघायचंय. चला, आता राजाने या कर्त्याला प्रत्यय लागलेला आहे, ठीक आहे. मग कर्तरी प्रयोग येणार नाही, लगेच कर्तरी प्रयोग पर्यायातून उडून टाकायचं, कर्तरी येणार नाही. मग राजवाडा बांधला, बांधण्याची क्रिया कशावरती झाली? राजवाड्यावरती. राजवाडा कर्म आहे. मग कर्माला प्रत्यय लागलेला आहे का? नाही लागला. मग डायरेक्ट उत्तर याचं येणार काय? कर्मणी प्रयोग. भावेचा काही संबंधच येत नाही. समजला असेल अशी अपेक्षा आहे बघा. पुढं, आईने श्यामला मारली. बरं, मारणारी कोण? आई.
मारणारी कोण? आई. मग आई या ठिकाणी काय झाली? कर्ता झाली. आणि मारण्याची क्रिया कोणावरती झाली? श्यामवरती झाली. मग श्याम हा या ठिकाणी काय झाला? कर्म झाला. आईने श्यामला मारले. तुम्हाला विचारलेली उदाहरणं आहेत आहे, मी मला तयार केलेली उदाहरणं नाहीत. पोलीस भरतीला विचारलेलीच उदाहरणं मी इथं घेतलेली आहे. आईने श्यामला मारले. मग मारणारी कोण? आई. कर्त्याला प्रत्यय लागलेला आहे ने, आणि कर्म श्यामला म्हणजेच काय? कर्माला पण प्रत्यय लागलेला आहे. आणि आपला नियम मी म्हणजे इतक्या वेळा रिपीट केलाय, कर्त्याला प्रत्यय, कर्माला प्रत्यय, दोघांना प्रत्यय असेल की उत्तर डायरेक्ट लिहायचं भावे प्रयोग. आणि यातला पण उपप्रकार कुठला? सकर्मक भावे प्रयोग. बघा, श्यामला मारले, कर्म आलेला आहे ना, म्हणून सकर्मक भावे प्रयोग हा त्याचा उपप्रकार झाला, पण मुख्य प्रकार भावे प्रयोग. आता तुम्हीच ठरवा मित्रांनो, सोपं आहे का अवघड आहे प्रयोग ओळखायला? फक्त आपण प्रत्ययावरून ओळखतोय, बाकी काहीच समजून घेत नाही, फक्त प्रत्यय चेक करतोय. पुढं, पक्षी आकाशात उडाला. उडणारा कोण? पक्षी. मग पक्षी हा काय झाला या ठिकाणी? कर्ता झाला. आता तुम्ही म्हणताल कर्म आकाशात आहे का? अजिबात नाही. नीट बघा, उडणारा कोण? पक्षी. मग पक्षी काय झाला? कर्ता झाला. उडण्याची क्रिया कोणावरती झाली आहे? पक्षावरतीच झालेली आहे. किंवा दुसरा अजून एक प्रश्न काय बनवू शकतो की उडालेलं काय? पक्षी. मग सगळ्या प्रश्नांची उत्तर एकच येत असेल तर त्या वाक्यात कर्म नसते, म्हणजे कर्म तर नाहीये. मग कर्मच नसेल तर कर्मणी प्रयोग तर येणारच नाही. कर्म नसेल तर कर्मणी प्रयोग येणारच नाही. ठीक आहे, चला 2 मिनिटं साईडला ठेवा. आता जे काय स्पष्टीकरण सांगितलं ते 2 मिनिट साईडला ठेवा. आता आपण परत पहिल्यापासून बघूयात. पक्षी आकाशात उडाला. उडणारा कोण? पक्षी. पक्षी हा कर्ता झाला, बरोबर. उडणारा कोण? पक्षी. मग पक्षी याला प्रत्यय लागलेला आहे का? नाही लागला मित्रांनो, पक्षीला प्रत्यय लागलेला नाहीये. मग हा कर्तरी प्रयोग झाला. कर्त्याला प्रत्यय नाही तर कर्तरी प्रयोग, कर्त्याला प्रत्यय नाही तर कर्तरी प्रयोग. आणि उपप्रकार सांगायचा असेल तर काय सांगणार मग? अकर्मक कर्तरी प्रयोग. अकर्मक कर्तरी प्रयोग असणार आहे हा. समजत असेल अशी अपेक्षा आहे. एकदम सिंपल आहे मित्रांनो. आपण काय केलंय एकदम बरं अवघड वाटण्याचं कारण सांगतो. नवीन विद्यार्थ्यांचे खूप सारे मेसेज आले मला की प्रयोग चॅप्टर सर अवघड जातोय, समजत नाही. नवीन विद्यार्थ्यांनाच मेसेज आलेले आहेत असे, जुन्या विद्यार्थ्यांना व्यवस्थित समजते. का मेसेज आले? कारण की ते पुस्तक वाचतायत मित्र, हे पुस्तक वाचतायत आणि पुस्तकात खूप सारा डेटा दिलेला आहे आणि तो अननेसेसरीली आहे. अननेसेसरी म्हणजे तो व्याकरणाचं पुस्तक आहे, पोलीस भरतीसाठी स्पेशल लिहिलेलं नाहीये ते व्याकरणाचं पुस्तक आहे. तुमच्याकडे जे कुठलं असेल ते व्याकरणाचं पुस्तक आहे, खूप सारी माहिती दिली, फक्त पोलीस भरतीसाठी असं नाही. त्यामुळे तिथं कन्फ्युजन जास्त होतं, काय लक्षात ठेवायचं काय सोडायचं हे समजत नाही. चला चौथं उदाहरण बघूयात. रामाने पुस्तक वाचले. वाचणारा कोण? राम. मग राम हे काय आलं या ठिकाणी? कर्ता झाला. आणि वाचण्याची क्रिया कशावरती झाली? पुस्तकावरती. मग पुस्तक या ठिकाणी काय झालं? कर्म झालं. मग आता आपण चेक करूयात, रामाने पुस्तक वाचले, रामाने या कर्त्याला इथं प्रत्यय लागलेला आहे. मग प्रत्यय लागला असेल, कर्त्याला प्रत्यय असेल तर कर्तरी प्रयोग होत नाही.
प्रयत्न कर्तरी प्रयोग उडाला. पुस्तक वाचले, कर्म पुस्तक आहे आणि कर्माला प्रत्यय लागलेला नाहीये. 100% उत्तर काय असणार याचं? कर्मणी प्रयोग. काय असणार याचं? कर्मणी प्रयोग हे उत्तर त्याचं असणार आहे. आणि त्याचा उपप्रकारात जर जायचं असेल तर प्रधान कर्तृत्व कर्मणी प्रयोग याचं उत्तर येणार बघा. उपप्रकारात जायची गरज नाही ऍक्च्युली, मी फक्त समजण्यासाठी सांगतोय ते. चला पुढं. आईने मुलीस समजावले. आता परत एकदा बघूयात आपण, थोडंसं मी गिचमिड झाले, क्लिअर करून टाकतो. आईने मुलीस समजावले. समजावणारी कोण? आई. आई मग या ठिकाणी काय झाली? कर्ता झाली, कर्ता. आणि समजावण्याची क्रिया कोणावरती झाली आहे? मुलीवरती झाली आहे. मग मुलगी हे काय झालं या ठिकाणी? कर्म असणार आहे, बरोबर, कर्म. आता समजावून बरं, कर्त्याला प्रत्यय लागलेला आहे का? तर 100% लागलेला आहे. मग कर्तरी प्रयोगाचं उत्तर येणार नाही. कर्माला प्रत्यय लागलेला आहे का? 100% लागलाय. मग कर्मणी प्रयोग पण उत्तर येणार नाही. आणि दोघांना प्रत्यय लागला असेल तर आपण उत्तर लिहितो भावे प्रयोग. आणि भावेतला पण उपप्रकार कुठला आहे? तर सकर्मक भावे प्रयोगाचं उत्तर आहे. कर्म आलेला आहे ना या ठिकाणी, म्हणून हे सकर्मक भावे प्रयोगाचं उदाहरण आहे, सकर्मक. ठीक आहे, समजलं असेल अशी अपेक्षा आहे. अजून एकदम सिंपल करायचं असेल हेच उदाहरण तर कसं सांगू शकतो बघा. समजवण्याची, बरं, समजवणारी कोण? आई. आणि समजवण्याची क्रिया कोणावरती झाली? मुलीवरती. कर्ता कर्म दोघांना प्रत्यय लागला, बस संपला विषय. दोघांना प्रत्यय लागले की उत्तर भावे प्रयोग. पुढं, सारे पोपट उडाले. उडणारे कोण? पोपट. तर पोपट या ठिकाणी काय झालं मग? या कर्ता झाला. सारे पोपट उडाले या वाक्यातलं इथं कर्ता झाला पोपट. मग पोपट या कर्त्याला प्रत्यय लागला आहे का रे मित्रांनो? अजिबात नाही लागलेला. मग प्रत्यय जर लागला नसेल तर इथंच आपलं उत्तर निघालं कर्तरी प्रयोग. काय उत्तर आहे? कर्तरी प्रयोग. आणि याचा उपप्रकार सांगता येईल का तुम्हाला? कर्तरी प्रयोगातला उपप्रकार कुठला आहे? तर अकर्मक कर्तरी प्रयोग. कारण की कर्मच नाहीये ना. उडणारा कोण? पोपट. उडालेलं काय? पोपट. उडण्याची क्रिया कोणावरती झाली? पोपटावरतीच झालेली. मग सगळ्याची उत्तरं एकच येत आहेत, म्हणजे अकर्मक वाक्य आहे, म्हणून अकर्मक कर्तरी प्रयोग हे त्याचं उपप्रकार झाला. मुख्य प्रकार कुठला असणार आहे? कर्तरी प्रयोग असणार आहे. बघा, आपण फक्त कर्ता शोधला आणि कर्त्याचा प्रत्यय चेक केला, पुढे जायची कर्मापर्यंत जायची गरजच नाही पडली. कर्त्याला प्रत्यय नाही ना, डायरेक्ट कर्तरी प्रयोग उत्तर. चला पुढं. पारसने पक्षी पकडला. पारसने पक्षी पकडला. पकडणारा कोण? पारस. मग पारस या ठिकाणी कर्ता झाला. पकडण्याची क्रिया कोणावरती? पक्षावरती. मग पक्षी या ठिकाणी काय झाला? कर्म झाला. आता कर्त्याला प्रत्यय लागला का? 100% लागला, ने प्रत्यय. मग कर्तरी प्रयोग उत्तर येणार नाही. कर्माला प्रत्यय लागला का? नाही लागलेला. मग नाही लागला म्हणजेच काय? कर्मणी प्रयोग त्याचं उत्तर येणार. आणि कर्मणीतला पण उपप्रकार कुठला असणार आहे? तर प्रधान कर्तृत्व कर्मणी प्रयोग त्याचं उत्तर. प्रधान कर्तृत्व कसं समजतं मित्रांनो? कर्त्याला ने प्रत्यय लागतो. बघा, ने, कर्त्याला ने प्रत्यय लागला ना की प्रधान कर्तृत्व कर्मणी प्रयोग असतो तो.
चला, परत एकदा क्लिअर करतो, पुढचा पॉईंट येतो. कृष्णाने कंसाला ठार मारली. बघा आता, कृष्णाने कंसाला ठार मारली. बरं, मारणारा कोण? कृष्ण. म्हणजे हा कर्ता झाला या ठिकाणी, बरोबर. आणि मारण्याची क्रिया कोणावरती झालेली आहे? तर कंसावरती झालेली आहे. तर कंस या ठिकाणी काय झाला? कर्म झाला. मग नीट चेक करा, कर्त्याला प्रत्यय लागलेला आहे, कर्माला प्रत्यय लागलेला आहे, दोघांना प्रत्यय असेल तर उत्तर येणार भावे प्रयोग. आणि भावेमधला पण कुठला प्रकार? सकर्मक भावे प्रयोग. सकर्मक का? कारण की कर्म आलेलं आहे म्हणून सकर्मक भावे प्रयोग. समजत असेल अशी अपेक्षा आहे मित्रांनो. ते जे 2 तास मी त्या प्रयोगासाठी घालवलेले आहेत त्याचं या ठिकाणी सार्थ होत असणारी अशी माझी अपेक्षा आहे. चला, राजू झाडाला पाणी घालतो. राजू झाडाला पाणी घालतो. बरं, पाणी घालणारा कोण? राजू. मग राजू या ठिकाणी काय झाला? कर्ता झाला. आता मी अजून शॉर्ट करायचा प्रयत्न करू का? आता बघा, अजून शॉर्ट करतो, प्रोसेस थोडीशी अजून शॉर्ट करून दाखवतो. पाणी घालणारा कोण? राजू. मग राजू हा कर्ता झाला आणि कर्त्याला प्रत्यय नाही, विषय संपला, कर्तरी प्रयोग. <laughs> पुढे गेलोच नाही मी. काय केलं कळालं का? बघा, पाणी घालणारा कोण? राजू. राजू कर्ता झाला आणि कर्त्याला प्रत्यय नाही म्हणून डायरेक्ट उत्तर कर्तरी प्रयोग. पुढे गेलोच नाही. मग झाडाला पाणी घालतो, कर्म दिसत आहे म्हणून उपप्रकार काय असणार याचा? सकर्मक कर्तरी प्रयोग. चला, चोर पोलिसांकडून पकडला जातो. चोर पोलिसांकडून पकडला. बरं, पकडणारे कोण? तर पोलीस. पोलीस हा या ठिकाणी काय झाला? कर्ता झाला, बरोबर, कर्ता. आणि पकडण्याची क्रिया कोणावरती झालेली आहे? चोरावरती झालेली आहे. मग चोर हा काय झाला या ठिकाणी? कर्म झालं. उलटा आलेले बघा, नेहमी काय होत होतं? कर्म पुढे येत होतं आणि कर्ता आधी येत होता. आता या ठिकाणी उलट झालेलं आहे. बरं, आता कर्त्याला प्रत्यय लागलेला आहे का? तर 100% कडून हा प्रत्यय लागलाय, मग कर्तरी प्रयोग उत्तर येणार नाही. आणि चोरला प्रत्यय लागलेला नाहीये, म्हणजे कर्माला प्रत्यय लागलेला नाहीये, म्हणून याचं उत्तर येणार कर्मणी प्रयोग. काय येणार याचं उत्तर? कर्मणी प्रयोग. बरं, कर्मणी प्रयोग मधलं पण कुठला प्रयोग? नवीन कर्मणी प्रयोग. कुठला? नवीन. मग नवीन का? कारण की कडून हा प्रत्यय लागलेला नाही ना, मी तो इंग्रजीतून घेतलेला आहे. सांगितलं बघा, Ram eats mango, the mango is eaten by Ram. म्हणजे इंग्लिशमध्ये जी प्रोसेस फॉलो केली जाते तशी फॉलो करून आपण मराठीत एक नवीन प्रत्यय आणला, सॉरी एक प्रकार आणला, त्याला म्हटलं नवीन कर्मणी प्रयोग. चला, कर्मणी प्रयोग त्याचं उत्तर असणार. कसं आलं कळालं ना? तर कर्माला प्रत्यय नाही म्हणून कर्मणी प्रयोग. आणि उपप्रकार कुठला? तर नवीन कर्मणी प्रयोग किंवा कर्मकर्तरी प्रयोग. चला, शेवटचं उदाहरण घेतो मी आता, तुम्हाला समजलं असावं अशी अपेक्षा आहे माझी. अध्यक्षांनी सर्वांचे स्वागत केले. अध्यक्षांनी सर्वांचे स्वागत केले. आता काय आहे बघा, स्वागत करणारे कोण? अध्यक्ष. मग अध्यक्ष या ठिकाणी काय असणार आहेत? कर्ता असणार आहेत. बरं, कोणाचं स्वागत केलं? स्वागत करण्याची क्रिया कोणावरती झालेली आहे? तर सर्वांवरती झालेली आहे. मग या ठिकाणी हे काय असणार आहे? कर्म असणार आहे. मग कर्त्याला प्रत्यय लागलेला आहे, कर्माला प्रत्यय लागलेला आहे, दोघांना प्रत्यय लागला की उत्तर लिहितो आपण भावे प्रयोग. याचं उत्तर असणार आहे भावे प्रयोग. <laughs> आता सिंपल आहे का नाही हे तुम्ही मला एकदा चॅट बॉक्समध्ये तिथं मेसेज करून सांगा किंवा मला पर्सनलला मेसेज करून सांगायचं आहे. सिंपल आहे मित्रांनो, अवघड काहीच नाहीये. जेवढ्या गोष्टी मी इथं नोट्समध्ये घेतलेल्या आहेत तेवढंच करा. आता तुम्हाला फक्त एकच होमवर्क आहे. काय होमवर्क आहे बघा, गृहपाठ म्हणायला पाहिजे, मराठी व्याकरणाचं लेक्चर चालू आहे तर गृहपाठ आहे तुम्हाला एक. काय गृहपाठ आहे? तुमच्याकडे जे कुठलं पुस्तक असेल ना ह्याच्या संदर्भात, म्हणजे पोलीस भरतीचे आलेल्या प्रश्नांचे टॉपिकनुसार जे कुठले प्रश्न असतात त्या संदर्भात मार्केटमध्ये बरीच पुस्तके आहेत. मी सजेस्ट नाही करत आहे कुठलं घ्या. तुमच्याकडे ऑलरेडी कुठलं तरी एक पुस्तक असेल, त्या पुस्तकातनं तुम्हाला या प्रयोगवरची सर्व उदाहरणं सोडवायची आहेत. आता सोडवायची आहेत का? कारण की या ठिकाणी आपला प्रयोग चॅप्टर संपलेला आहे. ऍक्च्युली आपला संकर प्रयोग बाकी आहे, पण त्याच्यावरती जास्त विचारत नाही, त्यामुळे त्याच्याकडे जास्त लक्ष नका देऊ. नाही विचारत जास्त करून त्याच्यावरती, शिकवणार आहे मी, त्याच्यावरती टेन्शन घेऊ नका त्याच्याबद्दल. पण आत्तापर्यंत जेवढं झालं त्याच्यावरतीच 90-99% प्रश्न विचारले जातात. मग त्यामुळे ते सगळे एकदा प्रश्न सोडून घ्या आणि तुमच्या प्रतिक्रियाचा मी एकदा वाट बघणार आहे की हा टॉपिक समजला का नाही समजला हे मला तुम्ही आपल्या चॅट बॉक्समध्ये सांगा किंवा टेलिग्रामला सांगा, व्हॉट्सअपला सांगा, कुठं पण सांगा, पण नक्की सांगायचं आहे. चला, या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूयात. नेक्स्ट व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण संकर प्रयोग हा टॉपिक घेऊन येऊ. ठीक आहे, thank you.